तर्कसंगती आणि अनुमानमध्ये अशा प्रकारचं एक उदाहरण येऊ शकतंय, त्याला आपण माहितीचे विश्लेषण असं म्हणू शकतो. त्याला काय म्हणतात? माहितीचे विश्लेषण. यामध्ये काही घटक दिलेले असतात, ते वाचायचं आणि तुम्हाला खाली दिलेले असते काय, खालीलपैकी कोणाला तिन्ही खेळ आवडत नाही. इथं आवडत नाहीत म्हणले, इथं आवडतात असं पण देऊ शकतात. हा, किंवा इथं वेगळ्या पद्धतीनं म्हणजे कसं, अ तो आंबा खातो, राम लक्ष्मण सीता आंबा खातात, राम रावण आणि बिभीषण सीताफळ खातात, अशा पद्धतीनं तुम्हाला उदाहरण म्हणजे देऊ शकतात आणि त्याचं माहितीचं विश्लेषण करायचं. आता यामध्ये राम जीवन श्रीकांत यांना क्रिकेट आवडत नाही. काय आवडत नाही? क्रिकेट. सूर्या राम आणि रीमा यांना फुटबॉल आवडत नाही. काय आवडत नाही? फुटबॉल आवडत नाही. प्रीती श्रीकांत आणि राम यांना हॉकी आवडत नाही. काय आवडत नाही? हॉकी आवडत नाही. खालीलपैकी कोणाला तिन्ही खेळ आवडत नाही? आता तिन्ही मध्ये समान काय नाव आहे बघा, राम, राम आणि राम, म्हणजे ह्या तिन्ही मध्ये राम आहे. हे तिन्ही खेळ त्याला आवडत नाही. साधं सोपं आहे की नाही? आहे की नाही? पण यापेक्षा वेगळं उदाहरण आलं माहितीच्या विश्लेषणामध्ये तर ते कसं सोडवायचं ते आपण पाहूया. आता आपल्याला उत्तर मिळाले, रामला तिन्ही खेळ आवडत नाही, पण ह्यापेक्षा थोडंसं वेगळं उदाहरण आपल्याला जर आलं तर त्या माहितीचं विश्लेषण कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला चार्ट बनवावा लागतो. आधी किती खेळ आहेत? तीन खेळ आहेत. किती खेळ आहेत? तीन खेळ आहेत. हा, मग खेळ कोणकोणते आहेत? क्रिकेट, फुटबॉल आणि हॉकी. बर, किती जण आहेत? राम आहे, सलगल्या राम आहे, हा? जीवन आहे, जीवन आहे, श्रीकांत आहे, श्रीकांत आहे, बरोबर. त्याच्यानंतर सूर्या आहे, सूर्या. हा, राम तर आपण अगोदर लिहिले. रीमा आहे, रीमा आहे. त्याच्यानंतर प्रीती आहे, हम्म? श्रीकांत लिहिले आणि राम पण लिहिले. झाले सगळे व्यक्ती झाले. किती? एक दोन तीन चार पाच सहा, सहा जण आहेत आणि तीन खेळ आहेत. आता बघा, पहिल्या याच्यानुसार नाही म्हणल्यावर नाही आहे म्हणजे असं वापरूया चिन्ह. इथं जर आवड आवडतात असं म्हणलं असतं तर आपण बरोबर चिन्ह वापरलं असतं. नाही नाही म्हणजे आपण गुणिले आपलं चुकीचं चिन्ह वापरूया. मग राम जीवन श्रीकांत यांना क्रिकेट आवडत नाही. क्रिकेट इथं आहे. कुणा कुणाला आवडत नाही? रामला आवडत नाही, जीवनला आवडत नाही, श्रीकांतला आवडत नाही.
सूर्या, राम आणि रीमा यांना फुटबॉल आवडत नाही. फुटबॉल येत आहे, कुणा कुणाला आवडत नाही? सूर्याला आवडत नाही, रामला आवडत नाही आणि रीमाला आवडत नाही. प्रीती, श्रीकांत आणि राम यांना हॉकी आवडत नाही. कुणाला आवडत नाही? प्रीतीला. इथं आहे हॉकीचा राखण आहे, हॉकी प्रीतीला आवडत नाही, श्रीकांतला आवडत नाही आणि रामला आवडत नाही. मग काय म्हणलंय? खालीलपैकी कोणाला तीनही खेळ आवडत नाही? हे बघा, तीनही न खेळ न आवडणारा कोण आहे? राम आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक आहे. आपण पहिल्या पद्धतीमध्ये डायरेक्ट तिन्ही वाक्यामध्ये समान नाव कोणतं आहे त्याला ते आवडणार नाही, नक्कीच आपल्याला सापडलेलं आहे. पण यापेक्षा थोडंसं अवघड उदाहरण आलं तर काय करायचं? यासाठी हा तक्ता असा आखून घ्यायचा. आधी किती जण किती खेळ दिले ते आवडून द्यायचे, किंवा किती किती पदार्थ आहेत, आवड पदार्थ आवडते असं विचारलं असतं तर पदार्थाची नावं, मग मुलं विद्यार्थी मुलांची नावं इकडे लिहायची किंवा व्यक्तींची नावं जी असतील ते. अशा पद्धतीने हे माहितीचं विश्लेषण. तर्कसंगती आणि अनुमानमध्ये पहिला प्रकार आपण वेगळा पाहिलाय. पहिला प्रकार वय वर वयवारीचा बघितलाय. त्यामध्ये दुसरा प्रकार पळण्याला पळण्याला उडणे, उडण्याला पोहणे, पोहण्याला चालणे अशा पद्धतीची उदाहरणं. आणि तिसऱ्या प्रकारामध्ये सर्वात उंच कोण, सर्वात लहान कोण. आणि हा चौथा प्रकार आहे, यामध्ये माहितीचे विश्लेषण. तक्ता काढायचा, टेबल बनवायचा, त्यावरून उदाहरणं सोडवायची. जर अगोदरच्या पद्धतीने सोडवता येत असेल तर तसं सोडवून पुढे जायचं, जर तसं येत नसेल तर मग तक्ता बनवायचा. लक्षात आलं? ओके.